सांगली महापालिकेच्या मुख्य गेटसमोर कर्तव्य बजावत असणाऱ्या महिला पोलीस आणि होमगार्ड यांना शिवीगाळ, धक्काबुक्की करून धमकी दिल्याचा प्रकार 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी महिला पोलीस स्मिता सूर्यकांत सूर्यवंशी, वय 32, राहणार सोनी, तालुका मिरज यांच्या फिर्यादीवरून सांगली शहर पोलीस ठाण्यात प्रदीप कृष्णदेव पाटोळे, वर्ष 40, राहणार जयसिंगपूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, फिर्यादी या सोमवारी सायंकाळी VIP दौऱ्याच्या अनुषंगाने वाहतूक नियमन कर्तव्य करीत होता. यावेळी संशयित प्रदीप पाटोळे हा आपल्या ताब्यातील स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक M 10 AA 8422 ही भरधाव वेगाने चालवित असता स्वतःहून मोटरसायकलवरून घसरून पडला आणि स्लिप होऊन जखमी झाला. तेव्हा फिर्यादी वाहतूक सुरळीत करण्याकरिता त्याच्या ताब्यातील मोटरसायकल बाजूला घेऊन त्यास समजावून सांगत असता फिर्यादी याने तुमची नोकरी घालवतो, मला कायदा माहीत आहे, मी मुंबई हायकोर्टाचा वकील आहे अशी भाषा वापरून शिवीगाळ करू लागला. मोठमोठ्याने आरडाओरडा करून त्यांनी सार्वजनिक शांततेचा भंग केला. तसेच रहदारीस अडथळा निर्माण करून फिर्यादी सोबत असलेल्या होमगार्ड समीर शेख यास धक्काबुक्की करून फिर्यादीच्या अंगावर धावून जात शिवीगाळ करून फिर्यादी करीत असलेल्या शासकीय कामामध्ये अडथळा आणला आहे. म्हणून फिर्यादी यांनी याप्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी प्रदीप पाटोळे याच्या विरोधात रात्री 11 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत.